काय घेतलंय तिथं काय ह्याने चार्जरने काय केलं माहिती का? इथनं आठशे रुपये पैसे टाकले.
पाच दिवस झाले.
सुस्वागतम, जय श्रीराम. मी संतोष सूर्यवंशी आपल्या कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलमधून आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. गणेश चतुर्थीपासून आजपर्यंत ज्या गणपती बाप्पांची आणि अलीकडच्या दोन तीन दिवस ज्या गौराई मातेची आपण भक्तिभावे अगदी मनोभावे पूजा अर्चा केलीत, त्यांच्या निरोपाचा म्हणजे विसर्जनाचा आजचा हा दिवस आणि हा आनंदाचा दिवस आम्ही वैगावकरांनी अतिशय हर्षभरामध्ये अतिशय उत्साहामध्ये कसा साजरा केला ते या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच आपल्या सगळ्यांना तो आवडेल. साधारणतः गेल्या एक वर्षापासून आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या वैगाव गावातील अनेक सण उत्सव, विविध परंपरा या यूट्यूबच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत चला. व्हिडिओचा आनंद घ्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हरिओम. जरा शांतता राखली सर्वांनी. झालंय का त्यांचं?
आत्ताच आपण पाहिला ग्रामस्थांचा अनुभव आणि तरुणांचा जोश याने युक्त असा वाखाणण्याजोगा पारंपरिक ठेवा म्हणजेच वयगावचा लेझिम डाव. सोबतच आपण पाहिली वाईच्या रुद्रभैरव ढोल पथकाची वादनाची सादरीकरणाची एक छोटीशी झलक. त्यानंतर महाआरती झाली आणि कृष्णामाईकडे विसर्जनासाठी बाप्पांचे प्रस्थान झाले. अतिशय भक्तिभावाने पाच सात दिवस गणपती बाप्पांची सेवा केल्यानंतर भक्तजन अत्यंत जड अंतकरणाने बाप्पाला निरोप देण्यासाठी कृष्णामाईच्या दिशेने निघालेले आहेत. माय माऊल्या अत्यंत हळव्या अंतकरणानं निसर्गातून गौ गौराईच्या पूजेसाठी जे त्यांनी दोन दिवस लागणारं साहित्य होतं ते जमा केलेलं, ते आता आपल्या टोपलीमध्ये घेऊन गौराईला निरोप देण्यासाठी निरोपाची गाणी गात गात त्या कृष्णामाईच्या दिशेनं चाललेले आहेत. या गाडीतून त्रिमूर्ती मित्रमंडळाचा जो राजा आहे, जो गणराया आहे, तो विसर्जनासाठी प्रस्थान करणार आहे. ही एक छोटीशी नटखट परी आपल्या आजी आजोबांच्या हाताला धरून बाप्पाला निरोप देण्यासाठी चाललेली आहे.
विसर्जनाआधी सार्वजनिक महाआरती झाली आणि सार्वजनिक महाआरती करत करत भक्तगणांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी मनाची तयारी करायला सुरुवात केली. बाप्पाला निरोप देताना किंवा विसर्जन कार्यामध्ये भक्तगणांनी कोणताही धोका पत्करू नये यासाठी ग्रामपंचायत वयगाव व ग्रामस्थांनी जी काही दक्षता समिती नेमली होती त्यांनी आपली जबाबदारी मात्र या ठिकाणी चोख पार पडलेली आपल्याला पाहायला मिळते. घरगुती गणपतींबरोबरच जे मंडळाचे सार्वजनिक मंडळाचे गणपती होते त्यांनी सुद्धा जी चाकोरी दक्षता समितीने घालून दिली होती त्या चाकोरीतील सर्व नियमांचे पालन करत अत्यंत शांततेमध्ये या ठिकाणी बाप्पांना निरोप दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बाप्पाला निरोप देऊन आता भक्तगणांचा भरल्या अंतकरणाने आणि अतिशय जड पावलाने परतीचा प्रवास सुरू झाला. गौराई आणि गणेश मूर्तींसोबत आलेल्या प्लास्टिकचा कचरा हा गार्बेज बॅगमध्ये वेगळा करण्यात आला आणि त्याची वेगळ्या पद्धतीने विल्हेवाट लावली जाईल. सालाबादप्रमाणे बाप्पाला निरोप देऊन आलेल्या भक्तगणांना एक छोटंसं प्रसादाचं पाकिट हे दरवर्षीप्रमाणे यंदाही the great मंडळानं वाटप करून आपला अनोखा उपक्रम हा कायम केलेला आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.